नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आपल्या अ, the Pachora people बँकेचा साठवा वर्धापन दिवस आहे. त्या निमित्ताने आज त्यांनी इथं मोठा कार्यक्रम ठेवलेला होता. त्या ठिकाणी आमदार हे सगळी या ठिकाणी आलेलेच होते. पण भाऊ, आज या वर्ध आपल्या साठव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सगळ्या सभासदांना किंवा आपल्या ग्राहकांना काय संदेश देणार आहात?
सर्वप्रथम मी सर्व सभासद, ग्राहक, अ, ठेवीदार, कर्जदार, बँकेचे हितचिंतक या सगळ्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो की त्यांनी बँकेवर जो विश्वास दाखवला त्यामुळेच बँकेला आज या साठाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे आणि बँकेला ही प्रगती साधता आलेली आहे. आणि याच्यात सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे बँकेचे सभासद, ठेवीदार, कर्जदार, हितचिंतक यांचंच खूप मोठं श्रेय आहे. आणि यांनी जो बँकेवर विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की आज आपल्या बँकेची परिस्थिती अतिशय सुदृढ व चांगली असून आज बँक बँकेच्या ठेवी सुमारे दीडशे कोटीच्या सुमारास ठेवी झालेल्या आहेत व साधारण नव्वद कोटीच्या घरात आपल्या बँकेचं कर्ज वाटप आहे. आणि आपण कर्ज वाटप करताना मला अतिशय अभिमानाने वाटतं की आमच्या बऱ्याच योजना अशा आहेत की आज अर्ज आणि उद्या कर्ज, म्हणजेच उदाहरणार्थ कार लोन, सोलर लोन, तुम्ही आज अर्ज करा, दोन दिवसात तुम्हाला त्याचं लगेच अं, कर्ज अं, मंजूर करून आणि तुम्हाला वाटप करण्यात येईल. आमचा सोलरचा व्याजदर फक्त नऊ टक्के ठेवलेला आहे. कारचा व्याजदर सुद्धा, अ, जे इलेक्ट्रॉनिक व्हेकल आहे त्याचा सुद्धा व्याजदर नऊ टक्के ठेवलेला आहे. आणि मी आपल्याला अतिशय अभिमानाने सांगू इच्छितो की रिझर्व्ह बँकेने आपल्या बँकेला फायनान्शियली साऊंड आणि वेल मॅनेज बँकेच्या कक्षेत दाखवलं आहे. विशेष करून सांगायचं म्हटलं तर आम्ही दोन हजार एकोणावीसला जेव्हा बँकेचा चार्ज घेतला, म्हणजेच की साधारण सहा वर्षापूर्वी, त्यावेळेस अ, बँ-, अ, बँकेचा एन पी ए साधारण चाळीस टक्क्याच्या वर, म्हणजे साधारण पंचेचाळीस टक्क्याच्या घरात होता आणि तोच बँकेचा आज ग्रॉस एन पी ए चार टक्के झालेला आहे आणि नेट एन पी ए बँकेचा शून्य टक्के झालेला आहे. मला अतिशय अभिमानाने सांगावं लागतं की म्हणूनच आर बी आयने आपल्याला त्या श्रेणीत टाकलेला आहे. आम्ही दोन हजार एकोणावीस नंतर बँकेच्या दोन नवीन शाखा सुरू झालेल्या आहे. मागील दोन वर्ष आधीच आपण नाशिक शाखा सुरू केली व आता रिसेंटली दोन महिन्याआधी आपली पिंपळगाव शाखा सुरू झालेली आहे. आपल्या जवळपास प्रत्येक शाखेवर एटीएम सुरू झालेला आहे. आपल्या जामनेर आणि पिंपळगाव शाखेवर एटीएम, एटीएम नव्हतं, ते एटीएम सुद्धा आज आपल्याला प्राप्त झालेलं आहे व येणाऱ्या चार दिवसात या दोघी शाखांवर एटीएम सुविधा सुद्धा सुरू होणार आहे. आणि विशेष करून सांगायचं म्हटलं तर आपला पाचोरा हेड ऑफिसला एटीएम जे सुरू झालं त्या एटीएमची, त्या एटीएम मुळे आज ग्राहकांना इतका फायदा होत आहे की सदरू एटीएम स्टेशनच्या बाजूला असल्या कारणाने आणि इथे चोवीस तास ग्राहकांना सेवा मिळत आहे. आपलं एटीएम कधीच आउट ऑफ कॅश होत नाही, कारण आपलं हेड ऑफिस इथे जवळच आहे, त्यामुळे आपण वेळोवेळी त्याच्यात कॅशचा भरणा करत असतो. इथे बऱ्याच नॅशनलाइज बँकांचे सुद्धा एटीएम आहे, परंतु मी आपल्याला अतिशय अभिमानाने सांगू इच्छितो की इतर बँकांचे एटीएम तरी कॅश अभावी बंद होतात, परंतु आपल्या बँकेचं एटीएम कॅश अभावी कधीच बंद होत नाही. ते चोवीस तास सेवा देतं आणि आम्हाला त्याचा इतका चांग-, ग्राहकांचा त्या एटीएमचा इतका चांगला प्रतिसाद मिळालेला आहे की त्या ए टी एमच्या माध्यमातून ग्राहकांना त्याचा खूप फायदा होतोय, कारण अर्ध्या रात्री लोकांना जर पैशाची गरज भासली तर आज आमचा ए टी एम त्या गरजेचा सु-, गरजपूर्ती करत आहे. आज आपण आपल्या बँकेची नेट बँकिंग सुविधा सुद्धा सुरू झालेली आहे. R T G S, N E F T सगळं लोक घरबसल्या करू शकत आहेत. आणि बँकेचा ग्रा-, आज डिजिटलायझेशन युगात खूप मोठं पाऊल घेतलेलं आहे आणि येणाऱ्या काळात आपण गुगल पे, फोन पे इतर सुविधा सुद्धा लवकरच सुरू करत आहोत. तर ग्राहकांनी या प्रकारे बँकेच्या वेगवेगळ्या सेवेचा लाभ घ्यावा व असाच आमच्यावर विश्वास दाखवावा, जेणेकरून आम्ही भविष्यात बँकेला गरुड झेप घेऊन आज आमच्या जिथे आम्ही दोन शाखा उघडलेल्या आहेत तिथे आम्ही वी-, वीस शाखा उघडण्याचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या काळात आम्ही शेड्यूल बँके, बँकेला घेऊन जाण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
पाचोरा पीपल बँकेच्या म्हणजे आज वर्धापन दिनानिमित्त ग्राहकासाठी, सभासदासाठी एवढ्या सुविधा मस्त काढलेल्या आहेत त्यांनी. आज आपण बघतो पाचोऱ्यामध्ये कुठल्याही एटीएम ला गेलं तर पूर्ण एटीएम मध्ये कॅश नसते, ग्राहक त्रस्त असतात. आज आपल्या ग्राहकासाठी आनंदाची बातमी आहे, चोवीस तास ह्या ठिकाणी आपलं एटीएम चालू राहणार आहे आणि इतर बँकेपेक्षाही ह्या पीपल बँकेमध्ये सुविधा अनेक आहेत आणि व्याजदर सुद्धा ह्याच्या कमी आहे. आणि मी सांगण्यापेक्षा तुम्हाला नक्कीच तुम्हाला ज्या बातमी बघेल पुरेपूर तुम्हाला काय सुविधा आहे तुम्हाला दिसून येईल. धन्यवाद.